तर हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही पहिल्यांदाच मेट्रोमध्ये जाणार होतो. ही बघू शकता माझी मम्मी आणि माझी माऊ. हे आमची सगळ्यांची एक्साइटमेंट खूप होती. बोलता बोलता, बघता बघता आमची मेट्रो आली व खरंच खूप छान वाटत होतं मेट्रोमध्ये बसायला. तर आमची मेट्रो आली व आम्हाला आता मेट्रोमध्ये चढायचं होतं. पाहू शकतात मित्रांनो, तर आमची मेट्रो आता उघडणार आहे. तर आम्ही मेट्रोमध्ये चढलो. तर असं म्हणतात की बाहेरचा व्ह्यू खूप मस्त असतो, म्हणून मी बाहेरचा व्ह्यू बघितला. खूपच मस्त व्ह्यू होता बाहेरचा. पाहू शकतात गाड्या कशा चाललेल्या. आम्ही आता बंड गार्डनला होतो. बंड गार्डनचा बघा व्ह्यू कसा मस्त होता. तर आम्हाला आता आमचं बघता बघता जिल्हा न्यायालय हे स्टेशन आलं, डिस्ट्रिक्ट होतं. आम्हाला इकडून दुसरी ट्रेन मेट्रो पकडायची होती, म्हणून आम्हाला खाली जायचं, म्हणून आम्ही खाली जात होतो सर्वजण. पाहू शकतात इकडे आणि आम्हाला खाली जायचं होतं. तुम्ही बघू शकता श्रावण आणि आरव यांची एक्साइटमेंट व आनंद तर खूपच होता. तर आम्हाला आता खाली खाली जायचं होतं व बरं इकडे फलक लागले आहेत की तुम्ही तुमचे म्हणजे तिकीट चुरगळायचं नाही. तर आम्हाला अजून खूप खाली जायचं होतं, कारण भुयारी मार्ग आहे. तर आता आम्ही चाललो होतो, तर खूपच मस्त वाटत होतं. पाहू शकतात हा माझा भाऊ वीर. आणि अजून आम्हाला खूप खाली जायचं होतं. आम्ही जात होतो. तर पाहू शकतात खूपच पायऱ्यांवर खूप मजा येत होती. हे पाहू शकतात माझी मम्मी आणि माझी माऊ खूप दिवसांनी भेटले होते, म्हणून त्यांचा गप्पा चालल्या होत्या. तर आम्हाला अजून खाली जायचं होतं. पाहू शकतो किती स्वच्छ आहे. तर इकडं किती स्वच्छता असते, किती म्हणजे हर जागेला व्यवस्थितपणे स्वच्छ असते. तर ह्या दोघी तर त्यांच्यामध्येच गुंग होत्या व मी व्हिडिओ काढत होते. तर पाहू शकता आम्हाला खूप खाली जायचं आहे मित्रांनो. आणि बघता बघता आमचा शेवटची पायरी आली होती. आता आम्हाला ह्या पायरीवरून अजून एक खालच्या स्टेशनला जायचं होतं आमचं गंतव्य, कारण आमचं गंतव्य स्टेशन आहे PCMC. अजून आम्हाला खाली जायचं होतं मित्रांनो. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर जायचं होतं आम्हाला. तर आम्ही जात होतो, तेवढ्यात आमची ट्रेन निघून गेली. तर आम्हाला 15 मिनटं थांबावे लागले. 15 मिनटं थांबत आम्ही गप्पा केल्या, मस्ती केली, फोटोज काढले, व्हिडिओ काढले आणि आमची ट्रेन निघून गेली. मग आम्हाला 15 मिनटं वाट बघावी लागली व आमची ट्रेन आली व खूप मजा आली. बाय.